गुरुचरित्र अध्याय छत्तीस विस्तार. गुरुचरित्राचा अध्याय छत्तीस हा अत्यंत पवित्र व उपदेशपर आहे. या अध्यायात श्रीगुरूंनी आपल्या शिष्यांना उपदेश करून संसाराचा खरा अर्थ व त्यातून मुक्त होण्याचा मार्ग सांगितला आहे. कथासारांश. या अध्यायात श्रीगुरूंनी आपल्या शिष्याला आसक्ती, अहंकार आणि मोह यांपासून कसे मुक्त व्हावे हे सांगितले आहे. ते म्हणतात की मनुष्य जर संसारात गुंतून राहिला तर त्याला पुनर्जन्माच्या बंधनातून सुटका होत नाही. परंतु जो गुरुच्या चरणाशी जोडला जातो तो सहज मुक्त होतो. श्रीगुरूंनी स्पष्ट सांगितले की गुरुसेवा हीच खरी साधना आहे. देवपूजा, तीर्थयात्रा, यज्ञयाग यापेक्षा श्रेष्ठ म्हणजे गुरुची सेवा व स्मरण. उपदेशाचे मुख्य मुद्दे. संसारसागर आणि नाव. संसार हा एक महासागर आहे. त्यातून पार नेणारी नाव म्हणजे गुरुचरण. जो शिष्य त्या नावेला धरतो तो सुरक्षितपणे पार होतो. गुरुभक्तीचे माहात्म्य. हजारो जन्माचे पाप केवळ गुरुसेवेमुळे नाहीसे होतात. श्रीगुरूंच्या कृपेमुळेच ज्ञान, वैराग्य व मोक्ष प्राप्त होतो. मोह आणि अहंकाराचे बंधन. मनुष्याला शरीर, कुटुंब, संपत्ती, मानसन्मान या गोष्टींचा मोह जखडून ठेवतो. अहंकार हा सर्वात मोठा शत्रू आहे. यांवर विजय मिळवायचा असेल तर गुरुच्या शरण जावे लागते. गुरुनामस्मरणाची फलश्रुती. जेव्हा मनुष्य गुरूंचे नाम व स्मरण करत राहतो तेव्हा त्याला चित्तशांती, आनंद आणि अखेरचे मुक्तिस्थान मिळते. यामुळे शिष्याचे मन बाह्य विषयांपासून हळूहळू परावृत्त होते. शिकवण. हा अध्याय आपल्याला शिकवतो की संसारात राहताना पण त्यात न गुंतता राहणे हाच खरा मार्ग आहे. गुरु हा ईश्वरस्वरूप आहे, त्यामुळे त्याची सेवा व उपासना केली तर इतर सर्व साधनांची गरज उरत नाही. जीवनात खरी शांती आणि मुक्ती हवी असेल तर गुरुशरणागती हीच अंतिम वाट आहे.